नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणत्याही साईजसाठी मूळ कटोरी कशी काढायची, म्हणजे कटोरीचं माप तुमच्याकडे नसेल तरी कशी काढायची तर हे बघणार आहोत. इथे बघा, इथे मी हे आपल्या जेवढे कमरेच्या साईडने माप टाकलेलं आहे तेवढं घेऊन घेतलेलं आहे. म्हणजे तुम्ही छाती छातीमध्ये दीड इंच ॲड करायचं, म्हणजे छातीचा चौथा पार्ट आणि दीड इंच मार्जिन आणि डायरेक्टली स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घ्यायचे आहे. आपल्याला इथे कमरेचं माप टाकायचं नाही आहे आणि फक्त यात दीड इंच मार्जिन टाकायची आहे. तुम्हाला मार्जिन जास्त हवी असेल तर तुम्ही तिथे एक्स्ट्रा नंतर आपली कटोरी कटिंग झाल्यानंतर टाकू शकता. तर इथे बघा, इथे आपण खालची क्रॉसपट्टी काढून घेतलेली आहे, त्याचा आपल्याला अर्ध करायचा आहे. अर्ध करून आपल्याला इथे मार्क करून घ्यायचा आहे. इथे मी मार्क केलं. आता इथे आपल्याला अर्धा इंच त्यात आणखी एक्स्ट्रा घ्यायचा आहे, म्हणजे आडवं माप जे आहे आपण आपली जेवढी इथे कमरेची लाईन आलेली आहे त्याचं अर्ध घेतलं, अर्ध्यात आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. आणि आता जेवढं आपलं आडवं माप आलेलं आहे तेवढंच इथे मी उभं टाकलेलं आहे. आणि इथे देखील आपल्याला अर्धा इंच जे आहे ते एक्स्ट्रा घ्यायचं आहे, म्हणजेच आडवं माप जेवढं आलं तेवढं वरती उभं माप आणि त्यात अर्धा इंच घ्यायचं आहे. इथे बघा, इथे आपण सेंटर काढलं, सेंटरमध्ये इथे आपण अर्धा इंच ॲड केलेलं आहे याचं सेंटर, आणि हेच आडवं माप आपण इथे उभं टाकलं आणि त्यात आणखी आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलं. आपला जो मूळ गळा आहे तो आपण कटोरी कट झाल्यानंतर ब्लाऊजची जॉईंट झाल्यानंतर टाकणार आहोत. तर इथे मी अंदाजे साडेपाच इंच घेऊन घेते. आपलं जेवढं इथे लाईन आलेली आहे तेवढं मी इथे घेऊन घेते. गळा रुंदी जेवढी होती तेवढा एक मी इथे बॉक्स आखून घेते आणि अंदाजे मी इथे साडेपाच इंचावरती गळा जो आहे तो ड्रॉ करत आहे. आपला मूळ गळा जो आहे समोरचा हा साडेसहा इंचाचा आहे आणि हे तुम्हाला नंतर कळणारच जेव्हा मी ब्लाऊज कटिंग स्टिचिंग करेल तेव्हा. संपूर्ण व्हिडिओ मी इथे चॅनलवरती अपलोड केलेला आहे आणि व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला हा आणि मूळ कटोरी कशी काढली बाकीचं बघायचं असेल तर नक्की व्हिडिओ तो बघा. इथे बघा, इथे वरती मी गळ्याचा आकार दिला आणि अर्धा इंच वरती गेली. आपल्याला आर्मोल साईडने जे आहे कोणतंही माप टाकायचं नाही आहे, फक्त इथून आपल्याला हलक्या हाताने वरून थोडा चापट आणि खाली असा गोल अशा पद्धतीने आपल्याला शेप देऊन द्यायचा आहे. जर तुम्हाला त्या क्रॉसमध्ये मार्किंग करायचं असेल तर तुम्ही तीन इंचाचं मार्किंग करू शकता. तुम्ही मार्किंग केलं नाही तरीसुद्धा कटोरी तुमची परफेक्ट बसेल. अशा पद्धतीने कटोरीचा शेप जो आहे तो आपला ड्रॉ होऊन गेला आणि आपल्याला एवढं अंतर पाहिजे ते सुद्धा आपलं आलेलं आहे. तुम्ही जर ही मेथड फॉलो कराल तर तुम्ही अठ्ठावीस इंचापासून तर चाळीस प्लसपर्यंत देखील तुम्ही हीच मेथड फॉलो करू शकता. इथे आपल्याला गळ्याचा शेप देऊन द्यायचा आणि बाकी संपूर्ण व्हिडिओ जो आहे म्हणजे मी ही मूळ कटोरी कशी वाढवली, काय केलं, हा संपूर्ण व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे. चॅनलला नक्की भेट द्या. इथे याचं सेंटर काढून अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलं, फक्त एवढे मापे लक्षात ठेवायची आपल्याला. इथे इथे आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. आडवंच जेवढं माप टाकलं तेवढं उभं टाकायचं आणि त्यात आणखी अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. फक्त एवढं लक्षात ठेवायचं आणि मार्किंग करायची आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट देखील नक्की करा. आणि कटोरी ब्लाऊजचा कटिंग आणि स्टिचिंगचा संपूर्ण व्हिडिओ मी ऑलरेडी चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओ देखील नक्की बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले खूप खूप आभार. Thank you for watching.